दिवसाची सुरुवात येशूबरोबर. बऱ्याच वेळेस आपण एखादे खेळ बघतो, त्याचं टीव्हीवर आपण अनेक प्रकारचे खेळ बघत असतो. त्यामध्ये फुटबॉल आहे, क्रिकेट आहे आणि त्यामध्ये बरेच गमतीदार असे प्रसंग घडतात. क्रिकेटचा सध्या मोसम चालू आहे आणि आपण बघतो की बऱ्याच वेळेस खेळत असताना मैदानावर काहीतरी चुका होतात खेळाडूंकडून. बॉल अडवताना कधी दोन पायाच्या मधून बॉल निघून जातो. कधी कधी एखाद्या कॅच आला तो दोन्ही प्लेयर धावतात आणि मग एकमेकांना धडकतात, कॅच सुटतो, दोघंही पडतात. कधी कधी असं होतं की दोघंही धावत जातात आणि एखाद्याला वाटतं हा पकडेल, दुसऱ्याला वाटतं तो पकडेल आणि दोघंही पकडत नाही तो कॅच आणि बॉल मध्येच पडून जातो. आणि अशा अनेक चुका खेळामध्ये होत असतात आणि त्याच्यासाठी त्या प्रत्येकाच्या टीममध्ये एक कोच असतो आणि तो कोच ह्या सर्व गोष्टी बारकाईने लिहून ठेवत असतो आणि मग त्यांना मार्गदर्शन करत असतो. तो त्यांना त्यांच्या चुका समजवून सांगत असतो की कशा प्रकारे तुम्ही चुका केल्या आणि त्या इथून पुढे कशा करायच्या नाहीत. आमच्या जीवनामध्ये सुद्धा, विशेषतः आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये आम्हाला सुद्धा कोचची गरज आहे आणि ती असते. कारण ज्याप्रमाणे खेळामध्ये असतात त्याचप्रमाणे आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा हे कोच असतात. ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आमच्या जीवनामध्ये ते आपल्या अनुभवामुळे आपल्याला शिकवत असतात. त्यांचा अनुभव जो आहे तो आमच्यासाठी ते वापरत असतात. मग ते पाळक असोत किंवा कोणी शिक्षक असोत, कोणी आमचे वडीलधारी लोक असोत, आणि ही माणसं देवाने नेमलेली आहेत आणि ती आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आम्ही ज्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही विश्वासामध्ये ज्यावेळेस बळकट होतो त्यावेळेस तो फायदा आमच्या जीवनाला होतो, त्याचप्रमाणे आमच्या मंडळीला सुद्धा तो फायदा होतो. ह्याद्वारे आम्हाला एकमेकांना अशाच प्रकारे मदत करून त्यांना मार्गदर्शन करायचं आहे, ख्रिस्ताबरोबर चालायचं आहे, कारण ख्रिस्ताबरोबर चालणे हा एक खूप मोठा आनंद आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि 11वं वचन, Ephesians chapter 4 and verse 11. आणि त्यानेच कोणी प्रेषित, कोणी संदेष्टे, कोणी सुवार्तिक, कोणी पाळक व शिक्षक असे नेमून दिले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.